किती घेतला आपण रवा?
पाऊण वाटी, म्हणजे दोनला थोडासा कमी.
आणि कांदा.
कांदा एक मोठा, चार पाच मिरच्या, थोडीशी मुगाची डाळ भिजवलेली.
हं. त्याच्यामुळे काय होतं?
मध्ये मध्ये असा क्रंच लागतो. उपीट थोडं चांगलं बाहेर चालते.
उडीद डाळ पण घातली तरी चालते.
हो, थोडीशी साखर घालते,
साखरेमुळे चांगले.
चव चांगली येते. म्हणजे आवडीनुसार आहे, आवडत असेल तर घालायचं. आणि यात दोन वाट्या रव्याला चार वाटी गरम पाणी घालायचं.
दोन वाट्या रव्याला चार वाटी गरम पाणी घालायचं.
ऑलरेडी गरमच आहे, त्यामुळे आपण हळूहळू
पाणी गरम आहे. रवा भाजून घेतलाय हा अगोदर भाजून घेतलाय.
हो तुपात छान भाजून घेतला गोल्डन, थोडासा हलका गोल्डन होस तोपर्यंत रवा पूर्ण
फार पण भाजायचा नाही, नाहीतर त्याला रंग असा कर काळपट येतो.
काळपट येतो.
आणि
पटकन मीठ घालून घेऊया.
मीठ घालायचं.
गॅस बारीक करून मीठ घालून घ्यायचं. रव्याच्या गुठळ्या गुठळ्या होत नाही, मीठ पूर्ण मिक्स होईल आपलं.
मिक्स करून घ्यायचं छान.
झाकण ठेवून द्यायचं, वाफ
झाकण ठेवायचं म्हणजे छान वाफेने फुलतो, फुलून येतो, शिजतो.
शिजून
पाच ते पाच मिनटं ठेवायचं.
काढू.
काढ.
थोडासा असा परतून घ्यायचा,
बघा किती छान झालाय आणि रवा पण एकदम फुललाय. थोडासा जाड रवा घ्यायचा म्हणजे दाणेदार रवा, दाणेदार उपीट उपमा तयार होतो.
दाणेदार उपमा असं थोडासा छान परतून घ्यायचं. थोडंसं दोन चमचे तूप सोडूया आपण इथे, म्हणजे कडेला जे लागतंय ते लागणार नाही.
वरनं कोथिंबीर घालायची, ओलं खोबरं पण घालायचं, बारीक शेव घालू शकता, ओलं नारळाचं खोबरं घालू शकता आपल्या आवडीनुसार.
शेव, बारीक शेव छान परतून घ्यायची, वरून सुद्धा घालू शकता. इथे परतली की त्याचा फ्लेवर येतो
त्यात तुम्ही लिंबू पण पिळू शकता करताना, आंबट गोड चव आव आवडत असेल तर छान लागते.
करताना. हां, आवडत
ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत आपल्या आवडीनुसार करायचं.
बघू शकता छान उपमा झाला.
उपमा किती छान तयार झालेला आहे आणि झटपट होतो. सकाळी नाश्त्याला काय करायचं असा प्रश्न पडतो, पण पटकन आपलं रवा भाजून तयार केला की सगळ्यांना आवडतो. आणि
गरम गरम सर्व करा. भेंडी पण.
रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आजचा नाश्ता आमच्या सुनबाईंनी केलेला आहे. <laughs>